ताई बघा हो, ताई बघा, नथनी बघा. आय्या, पहिलं नाकावरतीच बघायला मिळायची.
आता पाठीवर.
छान सुरुवात, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया योग सखी ग्रुप. सुरुवात.
गणपती बाप्पा
मोरया.
वेळ जातो ना.
चेक नाव.
बाणात बाण धनुष्यबाण, मंदारचं नाव घेऊन राखते आयोजक प्रायोजक डॉक्टर खासदारांचा मान. श्री स्वामी समर्थ सेवा संस्था आहे.
पलाव्याची शान.
पलाव्याची शान.
श्रावण मास सणांचा, व्रतवैकल्यांचा, संस्कृती परंपरा जपण्याचा, त्याचबरोबर निसर्गाशी मैत्री करत नटून थटून मंगळागौर खेळण्याचा आणि लोप पावत चाललेली ओवी संस्कृती जपण्याचा.
मंगळागौर गाजवू खेळू नाना परी, ओवी संस्कृतीने श्री गणेशा ग करी, ओवी संस्कृतीने श्री गणेशा ग करी. फुगडी खेळू ये ग फिरू ये ग घर घर, माझ्या बाप्पाजींचं सारदणाणेल घर, माझ्या बाप्पाजींचं सारदणाणेल घर. झिम्मा खेळू ये ग आपण मैत्रिणी जोडीच्या, बरोबरीच्या ग जमू मैत्रिणी गोडीच्या, बरोबरीच्या ग जमू मैत्रिणी गोडीच्या. दणदण फुगडी दणाण तो ग सारा सोपा, खेळताना मैत्रिणींचा सुटे ग खोपा. घर घर नको फिरवू येते ग भोवंडी, नको नको ग ओढू पुरे आता फुगडी. दंडाची ग दंड फुगडी चल तुम्ही घालू, माहेरी बागडू पोटभर खेळू नाचू, माहेरी बागडू पोटभर खेळू नाचू.
माहेरी बागडताना मंगळागौर होते गमतीची आणि बसफुगडी घालताना माझी मैत्रीण दिसते दिमतीची. हळद घे कुंकू घे तुझ्या नवऱ्याचं नाव घे, हळद तुझ्या नवऱ्याचं नाव घे, नाव घे नाव घे करू नको घाई, संजीवांचं नाव घेते ग बाई, अडवळ घुम पडवळ घुम.
हळद घे कुंकू घे तुझ्या नवऱ्याचं नाव घे, हळद घे कुंकू घे तुझ्या नवऱ्याचं नाव घे. अडवळ गुम काचकिडा गुम, अडगळीच्या घरात पाय कुठे ठेवू, प्लास्टिकचा काचकिडा कमी करू, थर्माकोलचा वापर बंदच करू, कापडी पिशव्यांचा वापर करू, काच किरडा पाय मुरडा, मोवर भेंडी भोवरा नाचे, अडवळ गुम शिवारी गुम.
शिवारी शिवपुरी, शिवारी शिवपुरी केत किरान फुली घुमारी घुम पोरी घुम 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 घुम. शिवारी शिवपुरी केत किरान फुली घुमारी घुम पोरी घुम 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 घुम. शिवारी शिवपुरी दिंड्या तू मोड पोरी, शिवारी शिवपुरी दिंड्या तू मोड पोरी.
दिंड्या मोड ग पोरी, निसर्ग उपचार करी, झाडांच्या मैत्रीने पाण्याची बचत करी, हिरव्या धरतीवरी प्राणवायू घे ग उरी, दिंड्या मोड ग पोरी, हटुशा खेळ तू करी हटुशा.
हटुष्य पानबाई हटुष्य, रुसवा राग सोडुष्य, अहंकाराला घालवुष्य, स्वाभिमानाला जपुष्य.
ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये, लवकर ये, हळद लावते कुंकू लावते, आशीर्वाद मागते, लवकर ये. हटुश पानबाई हटुश, ताकाचा डेरा करूश ता करू.
ताक करू गसे करू गसे, ताकाला लोणी का नाहीये का नाहीये.
आमचं ताक झालं, ताकाला लोणी आलं, तिखट मीठ दही वडा सुपारी घेऊन आलं. दही वडा, दही वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा, मोठ्याने स्पीकर्स लावू नका, तिखट मीठ मसाला, पिझ्झा बर्गर कशाला, फोडणीचे पोहे हवे मला, तिखट मीठ मसाला. आली सुपारी ग सुपारी, ध्वनी प्रदूषण कमी करी, सुपारी ग सुपारी, ताम तौली आली गेली, सुपारी ग सुपारी, ताम तौली.
ताम तवली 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 तवली, सायकल चालवत गेली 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 टुंग. ताम तवली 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 तवली, वायू प्रदूषण थांबवी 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 टुंग.
दोडका किसायला धूम.
किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड,
आणि कतोड बाई आणि कतोड,
दोन दोन बैलांची लागली या झोंबी ग लागली या झोंबी. किस बाई किस, दोडका किस, गोफ विंटाना तू दिस गोफ विणू.
गो फिणू बाई गो फिणू, अर्ध्या रात्री गो फिणू, ओला सुका कचरा वेगळा करू, खतांचा साठा घरात करू, घ्या घ्या कुऱ्हाडी चला जाऊ वनारी, चंदनी वृक्ष लावावया लावावया, देवाचं वाऊळ बांधावया बांधावया, घ्या धारणा करावया करावया, मनाची शांती वाढवावया वाढवावया.
प्रसन्न मनी आरोग्य वसे आरोग्य वसे, आनंदाच्या लाटांवर खेळताना दिसे खेळताना दिसे.
सूर्य उगवला साळुंख्या आल्या पोळपाट दिसला ग, घड्याळाच्या काट्यावर आमची मुंबई चाले ग. किकीचं पान खेळण्यासाठी पलाव्याला आले ग, लाईटचा गोंधळ रस्त्यांवर खड्डे विघ्ने भरपूर ग. पिण्याचं पाणी कचरा पट्टी प्रवास खडतर ग. अशाही स्थितीत डोंबिवलीकर आनंदी असती ग, अशाही स्थितीत डोंबिवलीकर आनंदी असती ग. खणखण कुदळी मणमण माती,
खणखण कुदळी मणमण माती, देऊळ बांधलं चांदण्या राती, चांदण्या रात्रीचे माणिक मोती, नदी किनारे होडीने आणती, प्राण्यांचा संग त्याला जोडती, खणखण कुदळी मणमण माती.
वलव रे नाखवा वलव वलव, हे वलव रे नाखवा वलव वलव. दर्यावरी आमची डोले होळी, मासा बेडूक बरोबरी आमची पाण्याशी प्रीती, आमची पाण्याशी प्रीती. वलव रे नाखवा वलव वलव, जमिनीवरी आमची डोले होडी, घेऊन सख्याना बरोबरी आमची अतूट मैत्री. बदके सफरीला येती, बदके सफरीला येती, पागोटा घेऊन येती पागोटा.
आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, रात्रीच्या शाळेत जाईन म्हणते, साक्षर जनता करीन म्हणते,
थोडे थोडे पैसे साठवीन म्हणते, बचत गट चालवीन म्हणते,
विविध कार्यक्रम करीन म्हणते, खाद्य जत्रा भरवीन म्हणते,
आत्मनिर्भर होईन म्हणते, विकासाची घोडदौड करीन म्हणते.
टप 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 घोडा पटपट, टप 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 टापा टाकीत
चाले आमचा घोडा, स्वच्छतेचा धडा शिकवण्या आला आमचा घोडा. टप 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 झिम्मा पटपट. आरसा फणी आरसा फणी घाला माझी वेणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा, नथनी नाकात बुगडी कानात, टिळा कपाळी कुंकवाचा, चुडा माझ्या हातात बोरमाळ गळ्यात, हार दिसे खुलून सोन्याचा, तंगचोळी अंगात बाजूबंद दंडात, कंबरपट्टा माझ्या चांदीचा, हे कंबरपट्टा माझ्या चांदीचा. हे
सुकृताचे गाठोडे, सुकृताचे गाठोडे, झालं गेलं विसरा सारे, हाताची पाची बोट सांभाळून घ्या रे, पिंगा घालायला सुरुवात करूया रे.
क्षमा मागुनी, क्षमा मागुनी सर्वांची चूक भूल पदरी घ्या रे, कृतार्थ जीवनाचे मर्म हे सारे.
कोंबड्याच्या आरवण्याने पहाट करूया रे, कोंबड्याच्या आरवण्याने पहाट करूया रे.
सूप वाजले सुप वाजले शेवटी मुखी हरिनाम घ्या रे, आत्मस्वरूपाची जाणीव तुम्ही करून घ्या रे, आत्मस्वरूपाची जाणीव तुम्ही करून घ्या रे.
निराकार निर्गुण संपूर्ण ब्रह्म, जग हे असे पूर्ण ब्रह्माकृती. पूर्णातल्या पूर्ण तत्वामधोनी, पूर्णामध्ये जन्मली प्रकृती. कैवल्य मी सर्व मांगल्य मी, कल्याणकारी चिदानंद मी, कल्याणकारी चिदानंद मी.
10 मिनिटांचं तुमचं चॅलेंज आम्ही पूर्ण केलं. 47 खेळांचं शिवधनुष्य सहज की हो पेललं. श्री स्वामी समर्थ सेवा संस्थेचं चांग भलं बाई चांग भलं.
सांग बोल. अभिनंदन, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताई. वा, पाऊस पडतो रिमझिम तशा टाळ्या वाजतात. 26/11चा पाऊस जसा झाला तसा जरा तुमच्या टाळ्या आला तर बरं होतील. ओ ताई, ओ सुप सुप सुपल्या, ओ, ओ, ओ. इकडे या ना, कुठे चाललेत? सुप सुप सुपल्या. बरं तर उभे राहा सगळेजण.